गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? ओके, माझं नाव सिद्धेश्वर ज्ञानेश्वर रांधुने. मी या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून मरीन ड्राईव्हला आलो आहे. किती अतिशय सुंदर आहे बघा, किती भारी भारी आकाराचे दगड आहे तिथं बघा. अतिशय सुंदर बघण्यासाठी आहे बघा. आणि एवढी संख्या आहे की ते एन्जॉय करण्यासाठी येते बघा. Life is enjoy every moment. म्हणजे माणसाचं आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. एवढी मोठी बिल्डिंग बांधली आहे, ती माणसानेच बांधलेली आहे पहा. म्हणजे माणूस काय नाही करू शकत, हे माणूस सर्व काही करू शकतो. माणसामध्ये एवढी पॉवर आहे. हे जे दगडांचा आकार पण केलेला आहे तो माणसानेच तयार केलेला आहे. आणि एवढे सडक, कोणती पण वस्तू, हत्यार असो, कोणतीही कोणतीही वस्तू, इलेक्ट्रॉनिक असो, कोणतीही वस्तू घ्या, ही माणसानेच बनवलेली आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनो, हाय हाय, बाय बाय. पहा किती खूप छान आहे. पहा, यांनी माझा व्हिडिओ काढला बघा. तुमचे नाव काय आहे भाऊ?
हा, प्रथमेश.
प्रथमेश, पूर्ण नाव?
प्रथमेश ज्ञानदेव गुरव.
प्रथमेश नामदेव ज्ञानदेव गुरव.
ज्ञानदेव ज्ञानदेव गुरव.
बघा, यांना म्हटलं मी थोडी विनंती केली व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, त्यांनी माझे फोटोही काढले, व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. असंच असंच सहकार्य करत जा, समोरच्याही व्यक्तीला चांगलं वाटेल, हे माझं कर्तव्य आहे. धन्यवाद. तुम्ही कुठनं आलात?
फलटण.
फलटण. फलटणमध्ये आमचं पण राईट कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, ते बंद पडलेलं होतं. मी रेल्वे खात्यामध्ये म्हणजे राईट कन्स्ट्रक्शन भोपाळ इथे काम केलं होतं. आणि आपला मराठी माणूसच थोडा विचित्र आहे. आपला मराठी माणूस पुढं चालला तर त्याला सहकार्य करायला पाहिजे, पण असं नाही आहे की त्याची पोस्ट वाढली की त्याची चुगली करा. चुगली करायला नाही पाहिजे, बरोबर आहे की नाही? माझी पोस्ट वाढली होती भोपाळमध्ये, कुकमधून मी ऑफिसमध्ये जाणार होतो, पण काही लोकांना ते खपलं नाही. तर असं व्हायला नको, नाही का? बरोबर आहे का नाही? तुमचं म्हणणं काय आहे?
बरोबर.
बरोबर आहे ना? तरी मी लढत राहणार. तरी मी यांच्यासोबत बघा दोन फोटो घेणार आहे. बघा त्या समुद्राच्या लाटा कसा वेगवेगळा प्रकार बदलतात, आकार बदलतात. लोकांचा व्यायाम पण चालू आहे सकाळी.